नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. तर आपण निघालो आहोत माऊलींच्या दर्शनाला आणि संत तुकाराम महाराज यांच्या दर्शनाला. दोघांचंही एकदा दर्शन झालेलं आहे, तरी मन भरत नाही म्हणून परत निघालो आहोत. दिवसभर चालून चालून थकले असले तरी वारकरी जेवून लगेच झोपत नाहीत. ते कीर्तन झाल्याशिवाय, थोडी सेवा केल्याशिवाय ते झोपत नाहीत. हा अनुभव प्रत्येकाने घेतला पाहिजे. मला कमेंट करून नक्की सांगा, हा अनुभव तुम्ही घेतलाय की नाही वारीचा. आपण आलो आहोत जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालखीच्या दर्शनाला. तुम्ही बघाल अमाप गर्दी आहे, भयंकर गर्दी आहे, तरीही शिस्तबद्ध आणि नियोजन याचा मेळ खूप छान आहे आणि जास्त धक्काबुक्की नाही होत, व्यवस्थित दर्शन होत आहे. मुक्ताई माऊली आणि जगद्गुरू संत तुकाराम महाराज हे दोन संत असे आहेत की या संतांसारखे संत होणे नाही, कारण हे सदेह वैकुंठासी गेले होते. आता सदेह वैकुंठासी जाणे म्हणजे काय, तर जिवंतपणी वैकुंठाला जाणे. होय, संत तुकाराम महाराज असेच वैकुंठाला, जिवंत वैकुंठाला गेले होते. अंबारीत बसून, म्हणजे गरुडाच्या पाठीवर अंबारी होती आणि त्या अंबारीत बसून आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा असे तुकाराम महाराज गाऊ लागतात. समोर जमलेले शेकडो भक्तजन ज्ञानबा तुकाराम या तालावर नाचू लागतात. जगद्गुरू संत तुकाराम महाराज की जय. एक छोटासा थोडक्यात भाग सांगण्याचा प्रयत्न केला मी. संत तुकाराम महाराजांच्या पादुकांचं दर्शन आम्हाला खूप छान झालं. आता आपण निघूया पुढच्या प्रवासासाठी. तर आपण आलो आहोत आता माऊलींच्या दर्शनासाठी. इकडेही खूप गर्दी होती, खूप म्हणजे भयंकर गर्दी होती. तुम्ही बघाल समोर खूप गर्दी, पण एकदम शिस्तबद्ध होती. प्रत्येक ठिकाणी नियोजन आणि समोरच आपल्या माऊलींचा रथ खूप छान फुलांनी सजवलेला आहे. आणि रथाच्या दर्शन, पादुकांचं दर्शन तर सगळे घेतातच, पण रथाचंही दर्शन घेतल्याशिवाय कोणीही जात नाही. रथही खूप छान सुंदर सजवलेला आहे. आपण जरा जवळ जाऊन बघू. आणि या आहेत आपल्या संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका. ज्ञानेश्वर महाराज की जय. हे कितीही वेळा दर्शन घेतलं तरी मन भरत नाही. आणि हे झाल्यानंतर आपण मग पुढच्या प्रवासाला निघूया. तर कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा आणि कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका. रामकृष्ण हरी.
श्री क्षीरसागर या ज्याच्यामध्ये असतील त्यांनी पोलीस मदत केंद्र येथे संपर्क साधा.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.